नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Meghraj Chude, department of zoology, B P arts, S M S science, K K C commerce college, Chalisgaon. स्वागत आहे तुमचं सामान्य ज्ञान तासिका म्हणजेच जनरल नॉलेजची तासिका दोन हजार वीस एकवीस. आपला चर्चेचा विषय आपण सुरू करतोय वैद्यकीय प्रगती व वाटचाल. मागच्या तासिकेमध्ये आपण शिकलोय जनावरांचे आजार व त्यावरील उपाय. आजच्या या लेक्चरमध्ये, आजच्या या तासिकेमध्ये आपण शिकणार आहोत मानवांचे आजार व उपाय. मानवांचे आजार व उपाय शिकण्याआधी आपण सुरुवातीला बघूया आरोग्याची परिभाषा म्हणजे काय. आता आरोग्य, आरोग्य हे सगळ्यात महत्वाचे असते. आरोग्य म्हणजेच शरीरातील मानसिक आणि शरीरात शारीरिक, मानसिक आणि सामाजिकरित्या संपूर्णतः सुदृढ असण्याची स्थिती म्हणजे आरोग्य. एखाद्या व्यक्तीला आपण निरोगी कधी म्हणू की ज्या वेळेस त्याची शारीरिक अवस्था व्यवस्थित असेल, त्याची मानसिक व्यवस्था व्यवस्थित असेल आणि तो सामाजिकरित्या समाजामध्ये वावरण्याची त्याची कला ही, समाजामध्ये वावरण्याची त्याची पद्धत ही पूर्णतः चांगल्या पद्धतीची असेल म्हणजेच आरोग्य, म्हणजेच त्या व्यक्तीला आपण हेल्दी व्यक्ती म्हणून आपण कन्सिडर करू शकतो. तर आरोग्य व्यक्तीला, व्यक्तीचं आरोग्य हे कधी बिघडू शकतं? व्यक्तीचं आरोग्य बिघडण्यामागे खूप सारे कारण असू शकतात. त्याची शारीरिक कारणे असू शकतात, त्याची मानसिक कारणे असू शकतात. एखाद्या व्यक्तीला शारीरिक ताण आला, शारीरिक मानसिक ताण आला किंवा त्याच्या शरीरात काही बदल झाले किंवा त्याच्या जीवन कार्यामध्ये काही अडथळा आणणारी स्थिती निर्माण झाली, त्याला काही इन्फेक्शन झाले, त्याच्या काही त्याच्या काही बॉडीमध्ये चेंजेस झाले आणि त्याच्या ज्या शरीरातील जे अवयव आहे त्याला काही दुखापत झाली, म्हणजे त्याला त्या व्यक्तीला आपण रोगी म्हणूया. म्हणजे रोग म्हणजे काय? शरीरातील मानसिक शास्त्ररित्या शरीरातील महत्वाच्या जैविक कार्यामध्ये अडथळा आणणारी स्थिती, शारीरिकरित्या आणि मानसिकरित्या ज्या स्थितीमध्ये अडथळे निर्माण होतात, शारीरिक स्थितीमध्ये म्हणजे बॉडी लेवलवरती आणि मेंटल लेवलवरती जर एखाद्याच्या शरीरामध्ये काही चेंजेस झाले, काही बदल झाले, काही अडथळा तिथे आला तर त्या स्थितीला आपण म्हणायचं आहे रोग. सो रोग म्हणजे काय? रोग म्हणजे एखादी शरीरातील जे जैविक स्थिती आहे तर त्या जैविक स्थितीचा होणारा बदल म्हणजेच रोग. सो मग आपण बघूया की आपल्याकडे रोगाचे काही विशिष्ट प्रकार आहेत. आजच्या या तासिकेमध्ये आपण शिकणार आहोत रोगाचे विशिष्ट प्रकार, त्याचे रोगाचे विशिष्ट प्रकार कशा पद्धतीचे असतात. रोग हे दोन प्रकारचे आपल्याकडे असू शकतात. रोग कालावधीनुसार रोग, रोग असू शकतात. रोगाला आपण दोन प्रकारे डिवाइड करू शकतो. एक रोगाला आपण कालावधीनुसार डिवाइड करू शकतो आणि रोगाला आपण रोगांच्या कारणानुसार म्हणजे रोगांचे रिझन्स काय आहे, त्या डिसीजचं रिझन्स काय आहे त्याच्यानुसार आपण प्रत्येक रोगाला आपण डिवाइड करू शकतो. कालावधीनुसार रोग म्हणजे दीर्घकालीन रोग. दीर्घकालीन रोग जसे कॅन्सर झाला, ब्लड प्रेशर झाला, डायबिटीज झाला, हे दीर्घकालीन रोग आहे. तीव्र रोग म्हणजे हार्ट अटॅक अशा पद्धतीचे रोग, हृदयविकार अशा पद्धतीच्या रोगांना आपण तीव्र रोग म्हणू शकतो. म्हणजे असे रोग की ज्याच्यामध्ये माणसाची मरण्याची शक्यता ही जास्त असते. आता रोगांना कारणानुसार आपण डिवाइड जर केलं तर त्या कारणानुसार रोगांचे दोन प्रकार आपल्याकडे मुख्यतः पडतात. एक म्हणजे अनुवांशिक रोग, म्हणजे आपल्या मदर फादर कडून, आपल्या आई वडिलांकडून जे आपल्याकडे रोग ट्रान्सफर होतात तर त्या रोगांना म्हटलं आपण अनुवांशिक रोग, म्हणजे inheritable diseases, heritable diseases, the diseases that transfer from mother to their offspring, म्हणजे त्याच्या आई वडिलांकडून त्या विशिष्ट बाळाला होणारे आजार म्हणजे अनुवांशिक रोग. आणि उपार्जित रोग, उपार्जित रोग म्हणजे काहीतरी एक्सटर्नल फॅक्टर, बाह्य कारणामुळे होणारे रोग म्हणजे उपार्जित रोग. उपार्जित रोगांमध्ये दोन प्रकार आपण मुख्यतः बघूया. अनुवांशिक रोगांमध्ये डाऊन संलक्षण, ज्याला डाऊन सिंड्रोम असं म्हणतात, अशा पद्धतीचे अनुवांशिक रोग आपल्याकडे आपल्याला सापडतात. उपार्जित रोगामध्ये मुख्यतः दोन प्रकार आपल्याकडे आहे. एक म्हणजे संसर्गजन्य रोग आणि दुसरा म्हणजे असंसर्गजन्य रोग. संसर्गजन्य रोग म्हणजे असे रोग की एका व्यक्तीपासून जे दुसऱ्या व्यक्तीकडे ट्रान्सफर होऊ शकतात, एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला त्याची लागण होऊ शकते, अशा रोगां रोगांना आपण म्हणतोय संसर्गजन्य रोग. संसर्गजन्य रोग जसे सर्दी, फ्लू, डेंग्यू अशा रोगांना आपण म्हणतो संसर्गजन्य रोग. आणि असंसर्गजन्य रोग म्हणजे असे रोग की जे एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला कोणत्याही मोडने ट्रान्सफर होऊ शकणार नाही, तर अशा रोगांना आपण म्हणतो असंसर्गजन्य रोग. सुरुवातीला आपण बघूया असंसर्गजन्य रोगामध्ये मधुमेह, हृदयविकार अशा पद्धतीचे रोग आपल्याला बघायला मिळतात. संसर्गजन्य रोग म्हणजेच दूषित हवा, पाणी, अन्न किंवा वाहक, म्हणजे वाहकमध्ये कीटक किंवा प्राणी यांच्याद्वारे पसरणारे रोग म्हणजे संसर्गजन्य रोग होय. आता संसर्गजन्य रोगांचे प्रकार आपण बघूया. सुरुवातीला आपण त्याचे रोगांचे प्रकार बघूया, त्याचे कारण काय आहेत, संक्रमणाचे माध्यम, त्यांची लक्षणे, त्यांच्यावर उपाय व उपचार, अशा पद्धतीचे आपल्याला आज रोगांचे प्रकार आपल्याला बघायचे आहे. तर बहुपर्यायी प्रश्नांमध्ये तुम्हाला या रोगांबद्दल विचारले जाऊ शकते. प्रत्येक रोगाचे कारक काय आहे, संक्रमणाचे माध्यम, त्यांची लक्षणे, उपचार व उपाय, हे सगळी माहिती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तुमच्या बहुपर्यायी एमसीक्यू पॅटर्नच्या प्रश्नामध्ये, प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला यासाठी विचारणा विचारणा केल्या जाऊ शकते. क्षयरोग बद्दल बघूया आपण. क्षयरोग म्हणजे ट्युबरक्युलोसिस, ज्याला टीबी आपण असं म्हणतो. टीबीचा कारक आहे जीवाणू. जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया. त्या बॅक्टेरियाचं नाव आहे मायकोबॅसिलस मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस. मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस संक्रमणाचे माध्यम, त्या रोगाचा संक्रमण रोगातून, रोगाच्या थुंकीतून, हवेमार्फत, रोगाच्या सानिध्यात दीर्घकाळ असणे किंवा रोग्याच्या वस्तू वापरणे याच्यामुळे होतो. लक्षणे दीर्घ मुदतीचा खोकला, थुंकीतून रक्त पडणे, वजन कमी होणे, श्वासोश्वासात प्रक्रियेत त्रास. त्याचे उपाय व उपचार म्हणजे बीसीजी नावाची लस आपल्याला टोचून घ्यावी लागते. लहान बाळ असताना त्याला बीसीजी जर लस आपण टोचली तर त्याला क्षयरोग, ट्युबरक्युलोसिस, टीबी होण्याचे चान्सेस हे कमी असते. जे काही आपले डिसीज पर्सन आहे, जे काही आपले रुग्ण आहे त्यांना इतरांपासून वेगळे ठेवावे, नियमित उपचार घ्यावे. डॉट नावाचा जो आपला गव्हर्नमेंट हा कोर्स चालवतो ज्याच्यामध्ये आपल्याला मेडिसिन्सचा एक उपचार असतो आणि नियमित आहार वगैरे याची सगळी माहिती आपल्याला दिली जाते, त्या तो कोर्स पूर्ण करावा व नियमित व्यायाम आणि नियमित औषधे आणि प्रॉपर डाएटनी हा रोग आपण रोग आपण बरा करू शकतो. त्यानंतर सगळ्यात कॉमन कॉमन आहे आपल्याकडे कावीळ हिपॅटायटिस. कावीळचे विषाणू hepatitis A, hepatitis B, C, D आणि ई अशा पद्धतीच्या विषाणूंपासून म्हणजे व्हायरसेस पासून कावीळ हा नावाचा रोग आपल्याला होऊ शकतो. पाणी, पाण्यापासून संक्रमण त्याचं होतं. रुग्णासाठी वापरलेल्या सुया, रक्तपराधन यांच्यापासून या कावीळ नावाच्या रोगांचे संक्रमण आपल्याला होते. लक्षणांमध्ये आहे भूक मंदावणे, गर्द पिवळी लघवी, थकवा, मळमळ, उलटी, राखडी विष्ठा या प्रकारची लक्षणे आपल्याला कावीळ या रोगांमध्ये दिसून येतात. उपाय व उपचार याचे कसे करायचे? पाण्याला पिताना त्याला उकळून घ्यावे, पाणी उकळून व गाळून प्यावे. स्वच्छतागृहांचा वापर करण्यापूर्वी व नंतर हात साबणाने स्वच्छ धुवावे. म्हणजे टॉयलेट्स नंतर आपल्याला हात स्वच्छ प्रॉपरली धुवायचे असतात, जेणेकरून आपल्याला या विषाणूंचा संसर्ग कमीत कमी होणार. अतिसार, हगवण आणि डायरिया. अतिसार हगवणसाठी रिस्पॉन्सिबल असतात आपले, याचे कारक असतात जीवाणू, विषाणू. शिलेगला बॅसिलस, अँटामोबिया हिस्टोलिटिका अशा पद्धतीचे कारक या डायरियासाठी आपल्याला डायरियाच्या कंडिशनसाठी, डायरियाच्या डिसीजसाठी आपल्याला दिसून येतात. संक्रमणाचे माध्यम दूषित अन्न व पाणी. लक्षणे पोटदुखी, पाण्यासारखे पातळ जुलाब अशा पद्धतीची लक्षणे अतिसार किंवा हगवण या रोगांमध्ये आपल्याला दिसून येते. उपाय व उपचार अन्न झाकून ठेवावे, पाणी उकळून व गाळून प्यावे. जलसंजीवनी ओ आर एस ज्याच्यामध्ये मिनरल्सचं अमाऊंट जास्त पद्धतीने असतं, मिनरल्स आणि आयन्स तिथे असतात. पाणी पोटांमधून लॉस झाल्यामुळे काय होतं की मिनरल आणि आयनचं कॉन्सन्ट्रेशन बॉडीमध्ये बिघडतं आणि ते बॉडीचं कॉन्सन्ट्रेशन प्रॉपरली होण्यासाठी जलसंजीवनी ज्याला ओ आर एस म्हणतो आपण ते घ्यावे लागते. त्यानंतर आपण बघूया पटकी. पटकी या रोगाचे कारक आहेत जीवाणू विब्रिया कॉलरी नावाच्या कॉलरा हा डिसीज त्याच्यामुळे होतो. संक्रमणाचे माध्यम दूषित अन्न व पाणी. लक्षणे तीव्र उलट्या, तीव्र जुलाब, पोट दुखणे, पायात पेटके येणे. उपाय व उपचार स्वच्छता राखावी, उघड्यावरील अन्नपदार्थ खाऊ नये, पाणी उकळून प्यावे. कॉलराची प्रतिबंधक लस घेतल्याने याची या रोगाची ल संक्रमण होण्याचे चान्सेस हे कमी असतात. विषमज्वर, त्यालाच आपण टायफॉइड म्हणतो. टायफॉइड हा खूप कॉमन आहे. टायफॉइडमध्ये साल्मोनेला टायफी नावाच्या जीवाणूच्या इन्फेक्शनमुळे टायफॉइड नावाचा रोग आपल्याला होऊ शकतो. संक्रमणाचे माध्यम दूषित अन्न व पाणी. याची लक्षणे भूक मंदावणे, खूप जास्त प्रमाणात तीव्र डोकेदुखी, मळमळ, पोटावर पुरळ उठणे, अतिसार, खूप जास्त प्रमाणात बॉडीचं टेम्परेचर वाढणे म्हणजे एकशे चार फेरेट पर्यंत आपल्या बॉडीचं टेम्परेचर हे जातं, ताप येणे, अशा पद्धतीची लक्षणे टायफॉइड या डिसीजमध्ये आपल्याला दिसून येतात. उपाय व उपचारमध्ये स्वच्छ व निर्जंतुक पाणी प्यावे, लसीकरण करून घ्यावे, सांडपाण्याची विल्हेवाट योग्य रीतीने करावी. त्यानंतर आपण बघूया काही दुर्धर आजारांबद्दल. एड्स बद्दल आपण बघूया. एड्सचा लॉंग फॉर्म असतो अक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम. हा रोग H I V, human immuno deficiency syndrome या विषाणूमुळे होतो. म्हणजे एच I व्हीचं इन्फेक्शन झाल्यानंतर जी कंडिशन तयार होते त्याच कंडिशनला म्हणायचं एड्स, म्हणजे अक्वायर्ड इम्युनो डेफिशियन्सी. इम्युनो deficiency म्हणजे यामध्ये मानवाची रोगप्रतिकारक क्षमता, इम्युनो म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता ही हळूहळू कमी होते आणि ती कमी झाल्यामुळे त्या माणसाला, त्या व्यक्तीला विविध रोगांची लागवड होते. प्रयोगशाळेत केलेल्या चाचणीत निष्पन्न झाल्याशिवाय एड्सचे निदान निश्चित करता येणार नाही. म्हणजे माणसाला, एखाद्या व्यक्तीला आपण बाह्य बाह्य त्याच्या याच्यावरून बिहेवियरवरून आपण सांगू शकत नाही की बा याला एड्स झाला असेल. जसं बाकीच्या रोगांमध्ये आपण बघितलं की त्याचे बाह्य लक्षणे आपल्याला दिसून येतात, पण हा दीर्घकालीन रोग असल्यामुळे याची लक्षणे दिसण्यास, लक्षणे निष्पन्न होण्यास आपल्याला काय आपल्याला काय वाटतं की याला दुसरे काही रोग झालेले असतील, याच्या इम्युनोडेफिशियन्सीमुळे, याच्या इम्युनिटी कमजोर झाल्यामुळे, रोगप्रतिकारक क्षमता दुर्बल झाल्यामुळे याच्यामध्ये विविध आजारांची लागवण होते आणि त्या त्या व्यक्तीला एच I व्हीचं इन्फेक्शन झालं की नाही हे निष्पन्न करण्यासाठी त्याला वैद्यकीय प्रयोगशाळेत इलायसा नावाची रक्ताची चाचणी करणे गरज आहे. एड्सची लक्षणे ही व्यक्तिसापेक्ष असतात, म्हणजे व्यक्ती टू व्यक्ती, पर्सन टू पर्सन एड्सचे लक्षण हे डिफरन्शिएट करू शकतात. त्यानंतर बघूया माहिती रेबीज आजाराबद्दल. रेबीज हा विषाणूजन्य आजार आहे, म्हणजे हा व्हायरसमुळे पसरतो. हा रोग संसर्ग झालेल्या कुत्रा, ससा, माकड, मांजर इत्यादी चावल्यानंतर होतो. या रोगांचे विषाणू मज्जातंतू वाटे मेंदूत प्रवेश करतात, म्हणजे नर्वस सिस्टीम वाटे मेंदूत त्याचे प्रवेश करतात. जलद्वेष, हायड्रोफोबिया या रोगाचे महत्वाचे लक्षण आहे. या रोगामध्ये रोगी पाणी प्यायला घाबरत असल्याने पाण्या रोगी पाण्याला घाबरत असल्यामुळे त्याला जलसंत्रास असेही म्हणतात. म्हणजे या रोग्याला, या रोग्याचे या व्हायरसचे इन्फेक्शन झाल्यानंतर या रोग्याला पाण्याची भीती वाटायला लागते, म्हणजेच हायड्रोफोबिया, जलद्वेष त्याला आपण म्हणतो. रेबीज हा प्राणघातक रोग आहे, मात्र रोग होण्यापूर्वी लस देऊन त्यांच्यापासून संरक्षण आपल्याला करता येते. कुत्रा चावल्यानंतर या आजारांची लक्षणे नव्वद ते एकशे पंच्याहत्तर दिवसात आपल्याला दिसू लागतात. त्यानंतर आपण काही असंसर्गजन्य रोगांबद्दल माहिती बघूया. असंसर्गजन्य रोग हे संसर्गातून किंवा एखाद्या व्यक्तीच्या रोगी व्यक्तीच्या संक्रमणातून आपल्याला पसरताना दिसत नाही. या रोगांची या रोगामुळे काही विशिष्ट कारणामुळे शरीरात उद्भवतात, म्हणजे शरीरात काहीतरी चेंजेस झाले, शारीरिक शारीरिक स्थितीमध्ये काही बदल झाले, त्यामुळे असंसर्गजन्य रोग हे पसरू शकतात. असंसर्ग रोग असे रोग जे संसर्गातून किंवा संक्रमणातून पसरत नाही, त्या रोगांना असंसर्गजन्य रोग किंवा असंक्रामक रोग असे आपण म्हणत असतो. असंक्रामक रोग म्हणजे त्याच्या शब्दातच आपल्याला दिलेला आहे की जे संसर्गातून पसरू शकत नाही, जे संसर्गातून पसरत नाहीत अशा पद्धतीचे रोग म्हणजेच असंसर्गजन्य रोग. असे प्रस असे रोग काही शारीरिक शारीरिक विशिष्ट कारणामुळे, शरीरातील काही विशिष्ट बदलामुळे हे घडत असतात. त्यातील आपण बघूया कॅन्सर. कॅन्सर तुम्हाला माहिती असेल, कॅन्सरमध्ये काय होतं की पेशींची अनियंत्रित व अपसामान्य वाढ होते, अनकंट्रोल्ड ग्रोथ ऑफ सेल्स. जे काही बॉडीमध्ये सेल्स प्रेझेंट असतात त्या सेल्सचं खूप जास्त प्रमाणात ग्रोथ होते. याच्या वाढीस त्या ग्रोथमुळे काय होतं, तिथे ट्यूमर तयार होतो. सेल खूप सारे सेल्स, खूप साऱ्या पेशी एकत्र वाढतात आणि तिथे ट्यूमर तयार होते आणि हा ट्यूमर सेलच्या मेटाबॉलिझम मध्ये अडथळा आणतं, त्या व्यक्तीच्या बॉडीमध्ये ते अडथळा आणतं. कर्करोगाच्या पेशी समूहास किंवा गाठीस म्हणजेच ट्यूमर्सला दुर्दम्य अब्रुद असे म्हणतात, म्हणजे ट्यूमर असे म्हणतात. ट्यूमरला मराठीमध्ये अब्रुद म्हणतात. कर्करोग फुफ्फुस, तोंड, जीभ, जठर, स्तन, गर्भाशय, त्वचा यांसारख्या अवयवात रक्त किंवा अन्य कोणत्याही ऊतीत होऊ शकतो. रक्तामध्ये सुद्धा कर्करोग होऊ शकतो. फुफ्फुस, तोंड, जीभ, जठर, स्तन, गर्भाशय, त्वचा या कोणत्याही अवयवामध्ये कर्करोग हा होऊ शकतो. कर्करोगाची कारणे अतिप्रमाणात तंबाखू, गुटखा, धूम्रपान, मद्यपान करणे, आहारात चोथायुक्त अन्नपदार्थांचा समावेश नसणे म्हणजे फायबर्स युक्त फूड आहारात नसणे, अतिप्रमाणात जंक फूड, वडापाव, पिझ्झा इत्यादी खाणे यासारखी अनेक कारणे कॅन्सरसाठी रिस्पॉन्सिबल हे असू शकतात. अनुवंशिकता म्हणजे आई वडिलांपासून मुलांना होणारे कारणे म्हणजे हेरिडिटरी कारणे सुद्धा तिथे असू शकतात. म्हणून आपल्याला तंबाखू, गुटखा, धूम्रपान, मद्यपान यांचे सेवन करायचे नाही आणि जेवण करताना, अन्नपदार्थ खाताना आपल्या आहारामध्ये फळे आणि पाला पालेभाज्या यांचा जास्तीत जास्त आपला समावेश असावा. कॅन्सरची लक्षणे दीर्घकालीन खोक खोकला, आवाज घोगरा होणे, गिळताना त्रास होणे, उपचार करूनही बळा न होणार बरा न होणारा व्रण किंवा सूज, स्तनात गाठी निर्माण होणे आणि अकारण वजन वाढणे ही कॅन्सरची लक्षणे असू शकतात. म्हणून आहारावर योग्य नियंत्रण ठेवल्यास काही प्रकारच्या कर्कर कर्करोगांपासून संरक्षण मिळते.
कर्करोगांवर आधुनिक उपचारांबरोबर शारीरिक व्यायाम केल्यास अधिक फायदा होतो. तंबाखू सेवन, धूम्रपान यासारख्या व्यसनांच्या आहारी तुम्ही जायचं नाही. त्यानंतर असंसर्गजन्य आगार आहारामध्ये आजारांमध्ये दुसरा आजार आपण बघूया, डायबिटीज. डायबिटीज म्हणजेच मधुमेह. स्वादुपिंडात निर्माण होणारे म्हणजे लिव्हरमध्ये निर्माण होणारे इन्सुलिन हे संप्रेरक रक्तातील ग्लुकोज शर्करेच्या प्रमाणावर नियंत्रण ठेवते. इन्सुलिनचे प्रमाण कमी झाल्यास शर्करेचे प्रमाण नियंत्रित होत नाही, ह्या विकाराला मधुमेह म्हणतात. म्हणजे मधुमेहामध्ये काय होते की आपल्याला आपण जेव्हा आपण आपलं अन्न पदार्थ खातो, अन्न पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये ग्लुकोजचं प्रमाण वाढतं. आता हे ग्लुकोजचं प्रमाण मेंटेन करण्यासाठी इन्सुलिन नावाचा संप्रे संप्रेरक म्हणजेच हॉर्मोन आपला लिव्हर पॅनक्रियाज आपला तयार करू शकतो. Beta cells of pancreas, liver, स्वादुपिंड म्हणजे लिव्हर, स्वादुपिंड हे तयार करू शकतो. इन्सुलिन इन्सुलिन नावाचा हॉर्मोन तिथे तयार करतो आणि ग्लुकोजचं कॉन्सन्ट्रेशन हे ब्लडमध्ये त्याच्यामुळे कमी करतं आणि इन्सुलिनचे प्रमाण कमी झाल्यामुळे त्यामुळे काय होतं की ज्या स्वादुपिंडात निर्माण होणारे इन्सुलिन संप्रेरक आहे हे निर्माण होत नाही आणि हे निर्माण न झाल्यामुळे शरीरामध्ये ग्लुकोजचं प्रमाण वाढतं, म्हणजेच रक्तामध्ये ग्लुकोजचं प्रमाण वाढतं आणि त्याच्यामुळे खूप सारे आपल्याला लक्षणे त्याच्यामध्ये दिसून येतात. म्हणजे रात्री मूत्रविसर्जनात वारंवार जावे लागणे, वजन खूप वाढणे किंवा कमी होणे यासारखी लक्षणे डायबिटीजच्या केसेसमध्ये आपल्याला दिसू दिसू शकतात. मधुमेहाची कारणे अनुवंशिकता म्हणजे हेरिडिटरी, अतिलठ्ठपणा, हेवी वेट, व्यायामाचा किंवा कष्टाचा अभाव, मानसिक ताण किंवा तणाव हे मधुमेहाची कारणे असू शकतात. याचे उपचार डॉक्टरांच्या सल्ल्याने आहार, औषधे किंवा व्यायाम यांचा आपल्याला अवलंब करावायचा आहे. त्यानंतर असंसर्गजन्य आजारांमध्ये बघूया आपण हार्ट डिसीज म्हणजेच हृदय विकार. हृदयाच्या स्नायूंना रक्ताचा किंवा पर्यायाने ऑक्सिजन व पोषण द्रव्याचा पुरवठा अपुरा पडल्यास हृदयाची कार्यक्षमता कमी होते. त्याच्यामुळे हृदयास जास्तीत जास्त कार्य करावे लागते व ताण आल्याने हृदयाला झटका येऊ शकतो. आता हा याच झटक्याला म्हणतो आपण हार्ट अटॅक. हृदयाचा झटका आल्यास डॉक्टरांना त्वरित सल्ला व औषधोपचार द्यावे लागते. या लक्षणे त्याची आहे छातीत असह्य वेदना होणे, छातीतील वेदनांमुळे खांदे, मान किंवा हात दुखणे, हात आखडणे, घाम येणे, अस्वस्थता किंवा कंप जाणवणे ही हृदयविकाराची काही महत्वाची लक्षणे आहेत. हृदयविकाराची कारणे अति जास्त ताण, धूम्रपान करणे, मद्यपान करणे, मधुमेह, उच्च रक्तदाब, हाय ब्लड प्रेशर, लठ्ठपणा, शारीरिक श्रमाची कमतरता, व्यायामाचा अभाव, सतत बैठे काम करणे, हेरिडिटरी किंवा तणाव, रागीटपणा आणि चिंता हे हृदयविकाराची कारणे असू शकतात. म्हणून कोणत्याही प्रकारची चिंता करायची नाही, कोणत्याही प्रकारचा ताण घ्यायचा नाही त्याच्यामुळे, आणि लाईफस्टाईल आपली प्रॉपर ठेवणे या यामुळे आपण आपले असंसर्गजन्य आजार हे आपण असंसर्गजन्य आजाराला आपण आळा घालू शकतो. हे सगळे लाईफस्टाईल डिसीज आहे. प्रॉपरली जर आपली आपण लाईफस्टाईल मेंटेन केली तर हे सगळे डिसीज, या सगळ्या डिसीज पासून आपल्याला वाचण्यास मदत होते. औषधांचा गैरवापर कधी करू नका. कधीही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणत्याच प्रकारचे औषधं घेऊ नका. काही व्यक्ती आपल्या प- परिवारामध्ये असतात की जे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुला ताप आलाय, तू पॅरासिटामॉल घे, तुला अं, खोकला झालाय, तू ही अँटीबायोटिक घे, तर अशा पद्धतीचे सल्ले कोणत्याच कोणाचेच ऐकू नका. कारण की प्रत्येक माणूस हा डॉक्टर नसतो. डॉक्टर हा औषधांचे सल्ले देण्यासाठी स्पेसिफिक झालेला असतो. तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही औषध घेऊ नका. त्यांच्या अतिवापरामुळे आपल्या शरीरावर खूप वाईट परिणाम होऊ शकतात. जसे जास्त प्रमाणात जर आपण पेन किलर घेतले तर त्याचा आपल्या नर्व्हस सिस्टीम वरती, चेतासंस्था, उत्सर्जन संस्था, यकृत, लिव्हर याच्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. प्रतिजीविकांच्या म्हणजे अँटीबायोटिक्सच्या वापरामुळे मळमळ, पोटदुखी, पातळ जुलाब, अंगावर पुरळ येणे, जिभेवर पांढरे चट्टे पडणे इत्यादी लक्षणे त्याच्यामुळे आपल्याला उद्भवू शकतात. तर अशा पद्धतीने आपण आज चर्चा केली मानवाचे आजार व विकार या विषयावर. तर.